हो पाटील, पा तुमच्या डोळ्यानं पा, पा तुमचा ट्रॅक्टर चालू आहे की बंद आहे तर. पा गडी कुकडे चाट मारून जायला आहे तर ट्रॅक्टर उभा आहे, गडी गेला कुकडे. असं जर राजा ट्रॅक्टर बंद राहिला राजा तर चंदन लागायला काय टाइम लागते हो बा तुम्हाला? हा सुपडं साफ होईन तुमचं तर.
गड्या भाण्या, मी बसलो का विश्वासावर, विश्वासाचं काम नाही बा हे तर, सारी बेमानी आली का. हा दिवसभर ट्रॅक्टर चालायला पाहिजे ना. नो बरं माझ्या लक्षात आणून दिलं रे गड्या. हे पाहिलं का मी ना आता डोळ्यानं पाहिलं बा, हा गडी लेकाचा ट्रॅक्टर उभं करते आणि कुकडे जाते बा. पण विश्वास ठेवायला लायकीचे नाहीत लोक रे बा, बेमानातले का. ट्रॅक्टर उभं आहे आणि तो गायब आहे. अरे डुबली ना माई कमाई, राहिलं ट्रॅक्टर उभं की किस्त्याचं बोखांड राहतच मा मला भराच लागतात.
ते तुम्ही लोकांच्या चांगल्या लोकांच्या नांदी लागत ना, आमच्या सारख्याला दूर ठेवता. आणि असे बंडल लोक, बेमान लोक त्याला जोय करता तुम्ही. तुमच्या ट्रॅक्टरची कमाई काहीच नाही आहे, झिरो बजेटमध्ये आहे. असा ट्रॅक्टर उभा करून देते तो आणि त्याला ते उघडे.
नाही तू आता उद्यापासून तूच ट्रॅक्टर चालव आपलं, त्याला देतो बा काढून हिमूत. असा माणूस नाही पाहिजे आपल्याला, अजिबात नाही पाहिजे.
पाटील तुम्ही पुरे अंधारात आहे अजून, तुमचं डिझेल बी इकते आहे झुमऱ्या. तुम्ही आणा फक्त कॅनाच्या कॅना आणि वता त्या ट्रॅक्टरमध्ये. हा कामगिरी पाहिली शटाक भर आणि डिझेल लागून राहिलं, हा लेटर आहे ना. हा, तुम्ही घ्या दाबून, तुमच्या काही कामाचा माणूस नाही तो.
हाव ना गड्या, मी विचार करू डिझेल काऊन एवढं लागते म्हणून. हा नक्की हा 100% एकच असेल ना डिझेल, म्हणून तर आहे. बरं लक्षात आणून दिलं गड्या भाण्यातून ना. हा आता पाय तुम्ही काय आहे त्याचं तर.
लाल भाऊन बरोबर जमलं गड्या, बरोबर नेलं तिकडे आणि बरोबर कचाड्यात सापडला. हा पाटला लक्ष घालून दिला, आपला गेम बसला. आता झाला आपण आता ट्रॅक्टर ड्रायव्हर. आता ही नाही, तुम्ही त्याला काढूनच टाका, ठेवूच नका ट्रॅक्टरवर. असे लोक काही कामाचे नाही. तुम्हाला डुबून राहिला तो स्वतःही डुबून राहिला, रोज दरी फुकाई देऊन राहिले तुम्ही. आणि त्यातले जे आहेत हा काठशाठी मारते ना, 4 एकर वावर असलं तुम्हाला 3.5 सांगते, अर्ध्या एकराचे पैसे खिशात घालते. लय बेमान आहे तो. हा पार्ट्यान पुरट्यान दारून मारू कुठून येते तर, कुठून जलवा चालू आहे त्याचा तर.
नाही रे बा, त्याला का आता ठेवणार बा आता मी. नाही नाही, असे हरामखोर लोक आपल्याला अजिबात नाही पाहिजे. बेमान आहे तो. किती मदत केली का मी त्याले, हा तरी लेका काही जाणलं नाही त्यानं, माझ्यासोबत बेमानी केली लेकानं. झुमऱ्यान फुमऱ्या देतो काढून मी आता, त्याच्या नांदीच नाही लागत मी आता.
तेल काढून त्याच्याच लायकीचा आहे तो, काहीच कामाचा नाही. हा तुम्हाला डुबून राहिला तो.
चाल बरं कुकड्या तो बसेल पाहू बरं आपण, कोण्या कोपऱ्यात बसेला, कोण्या निंबा झाडा खाली बसेला की आंब्या झाडा खाली बसेला, कुकडे झपेला तो पाहू ना.
चला पाटील, त्याचा पिच्छा करायला लागेल ना, पाहा लागेल ना कुठे येतो की डिझेल इकून राहिला एखादा, इकून नेल त्यान कॅन भरून तिकडे.
चाल.
जर गळ्या आला गळा मा मेळ आता <laughs> झाला आता मी पाटला ड्रायव्हर. <laughs> त्याला झुमऱ्या काढून <laughs> म्हणा दाबून आता.
बा ठीक आहे, बसायला पुरत नाही बा, माझा ट्रॅक्टर उभा आहे तिकडे, हाना लागेन बा मला वावर, नाही तर मग पाटील आले तर अजून बा घोर. हा, मग म्हणतील का झुमऱ्या तू बसेलच आज गड्या, ट्रॅक्टर चालवतच नाही तू. नाही हो बाबा, आपत्ती माग होती. झुंबर कदलं घेतो दुसऱ्याचा उरा पोटा. अरे तू एवढं ऊन तपून राहिलेलं का? हं? एवढा उन्हात चालवता ट्रॅक्टरला का? ऊन लागलं तर कोण्या भात जाईन ते.
झुमऱ्या गड्या तू खाव खाव नको करत जाऊ गड्या. हा ट्रॅक्टरवाला ट्रॅक्टरचं पाहत बशीत काय उन्हात मरतं काय लेका? 46 तपून राहिलं नाही हा, जीव जायची पायी आहे हे तर. हा हा रिकाम्या काम नको करू, बस अडीचा.
आता ऊन तपू की काय हो बापा, मी आता ट्रॅक्टर ड्रायव्हर आहो ना, त्या ड्रायव्हरला तर ट्रॅक्टर चालवाच लागते ना. कसा आहे बा, पाटलाने विश्वासानं मला पाठवला ना, पाटील काय मागं असती माया. हा आता मी जर वावर नाही काढलं तर पाटील मानान बम मारीन ना. बे पाटीलला पाटील करून राहायला बे मुतनं बे शेंडी दुसरं ट्रॅक्टर काय ह्याचं यानं दिलं काढून तर कुठे नांदी लागला बे यायच्या तू? हा तसा बी तू इटेल पाटील किती देऊन राहिला तुला? 400 रुपयावर देत नाही गड्या. नाही हो बाबा, पोटाई भाकरा माई हे ट्रॅक्टर नाही हे बापा. पाटलाला कसा सोड बाबा, कधी अर्ध्या कामात पडते माणूस.
झुंबर तो स्कूटी घेऊन राहिला गड्या पाटील पाटील इकडे कुठे लेका काय ना झपून बी अटीसा मस्त आराम करूया झाडाखाली लेका. हं? कुठे उन्हात तानात टोले घेऊन राहिला घेऊन ना दे ना. हा तू लेका इकडे उन्हात ट्रॅक्टर हाणून राहिला आणि पाटील घरी कूलरची हवा खाऊन राहिला. त्याचं ट्रॅक्टर आहे, त्याचं काम नाही का हजर राही ना. तो कमवून राहिला पैसे आणि तू घेऊन राहिला इकडे हिसके. तुले काय 400 रुपये रोजावर रुपया देत नाही तो, कुठे डोक्याला ताण घेऊन राहिला लेका.
आता ट्रॅक्टरवाला मालक काल आपल्या मागं फिरून उन्हात तानात आपल्या रोजदारी नाही देऊन राहिला काय? हा काय राजा माणसं आहे बा तुम्ही. नाही हो बाबा, मला जाऊ द्या बापा, आला अजून तो घरून बाबा. ठीक नजर चुकीन जर पाटील इकडे आला तर कसं घर होईन ना. पाटील म्हणून गळ्यात रोजच बसतो बा ट्रॅक्टर उभं करून माय, म्हणून तुम्हाला कमाई दिसून नाही राहिली, असं घर होईन ना बा, मला काढून देईन पाटील. आता ये ना बे एवढ्या उन्हात काल मरायला येते बे तो. पाटील पा कशा गप्पा मारण्यात आला जाते सावलीत बसून पा, मांडी मारून काम चालू आहे झालं आणि तुम्ही बसा चोयत घरी. हा हाय करते इकडे ट्रॅक्टर उभं मारते गप्पा.
चाललं विश्वासाचं कामच नाही राहिलं लेक, सारी बेमानीच आहे पण आहे की म्हटलं लेक इमानदार आहे लेक झुमऱ्या, पण कायचा काय रे बा, हा तो पुरा बेमान निघाला का ट्रॅक्टर उभं करून आला इकडे बसून राहिला बा. 400 रुपये फुकायचे आहेत का माय?
पाटील तुम्ही काहीच म्हणू नका यारे, तसाच काढून द्या तुम्ही. कसं हा ड्रायव्हर काहीच कामाचा नाही, हा डिझेल बी ऐकते आणि वावराचे पैसे कमी जास्त करते, हा लय गडबडवाला माणूस आहे.
ओ गड्या झुंबर, काय गड्या बसू बसू पाय दुखत असतील तुये, पलंग गिलंग आणून देऊ का तुले झप्या रे? त्या पायरी कसं लेट लाट केले जरा चांगलं लागते. हा आणतो ना मग घरून, आणि कूलर आणतो तुले अटीसा मस्त. हा थंडीगार हवा नाही पाहिजे का तुले?
पाटील कूलर गिलर नाही पाहिजे, मी आता झालो ना टिसा, आता झालो बा.
झुमऱ्या तुले लाज वाटली पाहिजे लेका, मी विश्वासानं काम करतो, मी तुझ्या मागं फिरत नाही, आणि तुले का ट्रॅक्टर उभं करून राहिला नोटिसा गप्पा मारून राहिला तू. हा मस्त सावली देऊन बसेलास रे तू.
हो पाटील आता झालो ना मी अटीसा. हा बस आता ते ट्रॅक्टर गरम झालं तर म्हणून म्हटलं बा चला जरा थंड झालं की मग जाऊ.
नाही पाटील, रोजचं नाटक आहे, तुम्हाला कसं चिवत्या बनून राहिला आता. आता कसं सारं सुरू करून राहिला.
तू काही नाटकं शिकू नको मले, हे तू या रोजचा कारभार आहे हा. मला चिवत्या बनून राहिला तू, म्हणून तर म्हणून राहिलो ट्रॅक्टरने एवढं वार कसं काय कमी निघून राहिलं. हा, तू लेका इकडे गप्पा मारतं आणि तिकडे ट्रॅक्टर उभं करतं ना, आणि ते उन्हात, हा सावलीत नाही. होय ना, ट्रॅक्टर सायाचं खराब होईन तर ट्रॅक्टर खराब पाटलाचं होईन, आपलं काय जाऊन राहिलं.
पाटील नाही ना, तसं नाही ना बा. हं, मी कधीच उभं नाही करत बा. आजच फक्त हे कसं देवलाल भाऊ आणि Mauli bhau आले म्हणून कसं हं, ते म्हणत गड्या चाल जसं बसू आपण 5-10 मिनिटं, ट्रॅक्टर गरम झालं म्हणत म्हणून आलो बा बसायला, नाही तर मी बसत नाही काही.
तू अजिबात माझ्या ट्रॅक्टर येऊ नको आता. हा, मला पाहिजे नाही तुझ्यासारखा ड्रायव्हर बोगस. म्या थांबला दुसरा ड्रायव्हर, याचं नाही तुला माझ्या ट्रॅक्टर आता उद्यापासून बंद तुया. तुमच्याच का नाकात मोती आहे का झुंबरले काम नाही भेटणार? तुमचंच ट्रॅक्टर आहे का?
भाऊ जाऊ देवलाल भाऊ सामान राजा मा पोटाई भाकर आहे नाही घेऊन राहिला बे झुंबरल्या पोटाई भाकर पोटाई भाकर करून राहिला. पाटील का जरासं जाणत नाही तुझ्या.
येऊच नको ट्रॅक्टरवर. हा, येऊच नको न तू. तुझे दोस्त हे म्हणून राहिले की नाही, आता येऊच नको, अजिबात नको येऊ. चाल इकडे भानू, चाल घे आपलं ट्रॅक्टर, चालले जाऊ आपण घरी.
पाटील पाटील असं ना करून मा घर चालते राजा तुमच्या ट्रॅक्टरच्या भरोशा. मी कधी कधी करत नाही ना असं. पाटील हा काही नाही आता रडगारण गाऊन राहिला, हा नाटकं करते आता.
तू काही सांगू नको मला छानपणा. चाल इकडे, चाल भानू चाल.
पाटील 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 थांबा ना पाटील असं ना करू ना, पोटाई भाकर आहे मा. कोण लेका दुर्बुद्धी सुचली नाही, सावलीत आलो बसायला, पाटला नाही पकडलं, काय गेलं आता काम.
काय भान्या, जमलं की नाही आता? जमला की नाही बजेट तुया?
राजा देवलाल भाऊ तुम्ही पद्धतशीर गेम केला राजा. आता झालो मी ड्रायव्हर, आता पाटला घरी पण म्हणून राव मी ट्रॅक्टरवर. काय बरं तू म्हटलं काम नाही काम नाही, आणि त्या शांतारामचं काम करू मी बोर झालो. काय बरं एका दिवसात दिलं की तुला बनवं लागेल ट्रॅक्टर ड्रायव्हर. हा असा खेळ असते आपला. या राजा तुम्ही ना बरोबर आयडिया आयडियाने पिटायला हो, ट्रॅक्टर उभं करायला लावलं आणि बापा गप्पा गोष्टीन बापा पाटलाले <laughs> मस्त गेलेला आहे शाळा आहे.
अरे तो झुमरे लय माजला होता ना, लय इमानदारी गाजो तो. मा 3.5 एकर आहे, त्याला म्हटलं 3 एकरात भागून टाकल्या का 100-150 तू घेतो लागलंस तर. पण नाही नाही म्हणे बा, मी कोणाची खोटं नाही बोलत, खोटं नाटक करत नाही म्हणे मी. लयच इमानदारी गाजो तो. आता आला इमानदारीचे भोग काय आहेत तर, हं दिलं ना दाबून पाटला ना.
आता तू पाहिजे आमच्याकडे ड्रायव्हर झाला तू आता. कसं आमचे आता पहिले वावर तू काढून दे आमचे. हा कसं माया 4 एकर तर 3 एकराचे पैसे देईन मी. हा एकराचे खाले हो, 2 एकराचे पैसे द्या, 2-2 एकराचे तुमचं झालं ना काम फिटलं ना हो. आणि ते आपले डिझेल लिकेजी लाईन लावा तुम्ही आता पैशात. हा हो तो डिझेलची लाईन लावतो ना मी आपल्या घरी. Shivlal आहे, Shivlal तर ऑटो नाही का, त्याला डिझेल लागते. कसं पद्धतीत देत द्या काढून फक्त, कसं हातीने पडला पाहिजे, नाही तर कसं बळ जाईन बैची वाकडी जाईन. अरे तो पाटील झामला कुठे येते हो ट्रॅक्टरवर. आज तर म्या त्याला ओळख ताडत आणलं, चला चला बा चला, कसा झुमऱ्या पकडून देणं होता ना. आणि तुम्ही ना बरोबर शाळा भरवली होती म्हणून तो पकडला गेला. नाही तो तो शाळा उन्हा ताना सारे याच्यात ट्रॅक्टर पिटाले तो. हा मी नाही हाती लागत, मी पाप बरोबर गेम करतो.
तुया गेम बसला ना, झाला ना तू आता ट्रॅक्टरवर ड्रायव्हर फिक्स. तर आता मग आमच्या पार्टीचं काय ते कबूल करेल आहे, तिथे द्या लागेल तुले.
पार्टीचा काय विषय आहे हो? पार्टी घ्या ना तुम्ही, काय विषय आहे का? 1000-500 आपल्यासाठी. कसं झुमऱ्याला कसं माहित न पडू देऊ बरं, असं असं झालं म्हणून. आता आपल्या तिघाईतच राहिलं पाहिजे हे लक्षात ठेव तू. नाही सांगशील एखाद्याला असं असं केलं म्हणून, असं त्या बायकोले नाही सांगायचं बाबू हो. ह्या बाया तास पिना मारतात बरं. काय तुम्ही हेंबाळा समजता काय? अरे मी कोणालाच नाही सांगत, बायकोले नाही फायकोले नाही कोणाला. शांतारामले चाट मारली मी हा? त्याला नाही माहित पडू दिलं तर या या झुमऱ्याला माहित पडू देणार आहो का मी? त्या शांत्याने मी तुझे रगत लावलं ना रे पेन, तोच काय सुद्धा आहे का तू? ढोरं चारण, म्हशी चारण, बकऱ्या चार, वावरातलं काम कर. हा, किती लेका किती लोड झालता तू पाहायला ताले का निक पुरा पिसाड झालतो बाबा मी, येड्यासारखाच करू. अरे बेकार नांद होता तो शांताराम माझ्या घरी. हा पैसे दिला का 200 रुपये, काम करे 1000 रुपयाचं. पुरं धुपूट पाडलं त्यानं मा इंजनचं. पुरी खटारा गाडीच करून टाकायला तर मला. वाकईत गेलो की वाकईतच राव मी. अरे बापा बेकार नाद होता तो, मोठे बरं सुटलं. म्हणून तर तुम्हाला सांगितलं शाळा लावा म्हणून पाटलाची. आता जमला, आता आपलं काही वांदा नाही. डिझेल विकल्या जाते. हा 2-4 एकर इकडलं इकडलं तिकडलं ह्याही फालकं मारल्या जाते. वरची कमाई आहे आणि रोजदारी टाईट आहे.
चला आता आठवून चला सटका. मग कसं अजून कोणाला दिसले तर म्हणतील मिली भगत आहे याची.
चला बा चला. कुकडे रे बा भन्ना बापा, ट्रॅक्टर आला तुझा. अरे बा आता पाटला खटल्यात लागलो ना मी. हा ट्रॅक्टर ड्रायव्हर शांताराम भाऊले मारली वाटते चाट. काय करतो बे त्या किरण शांताराम भाऊचं काम करून मुतल्या का किरकिरला अध्याय मागवले का निघ, हे कर ते कर फलानं कर बिस्तानं कर, ढोरं चार म्हैस चार बैल चार, हा वावरातली कामं घेत जाय करून धुपूट पाळले का निघ माणूस तो मुत त्या हेंडीत. का शांताराम भाऊ तुया आडीनडील किती कामात पडला रे बाबा. तू लगन दिलेला करून त्या घरी अनाज नव्हतं खायला तर गहू ज्वारी दिली तुले. हा घर दिलं राहायले आणि का काम नव्हतं तर कामही दिलं आणि तुले का वक्तार असा सोडून चालला का? कामात पडला तर का फुकाचं दिलं मले, काटून घेतले ना बा रुपया रुपया रे. हा घाम गायला आणि मिनतो दिसा. अरे रगत पेलं त्या माणसानं माय, किती किती जायला मले. हा रातभर दिवस ढफडून घेतलं ना मले 200 रुपये रोजा. कोण करते? काही नको बोलत जाऊ तू. तटसा एवढं शान काम होतं का? हा असं काम तर कुठेच नाही का, पाटला घरी नाही भेटणार तुले. कोणताच टेन्शन नव्हतं तुले बाबू. सुखात दुखात साऱ्या गोष्टीत तो माणूस हजर होता. पैसा आदला हा तुले कोण्या गोष्टी चिंता नव्हती रे बापा. तटी मला सांगल्यापेक्षा तूच राह ना भाऊ रे तटीसा. मला काल सांगून राहिला तू मा, मला काम करू दे तू, तू ये तू कर. हा मला नको सांगू दे शानपणा तो. मला कसं तुझ्याशी बोलायला काही टाइम नाही गड्या. कसं मला जा लागते ती पाण्याले. फार भुलला पण भाण्या तू, हे लक्षात ठेवतो बरं. कधी तुझी गुंडी अटीन की नाही सांगता येत नाही बाबू, बेकार नाद असते बरं. हा हे लक्षात ठेवतो तू. कसं दुसरं कोणी गावात त्या कामात नाही पडणार बरं शांताराम भाऊ शिवाय. हो.
मा मी पाहून घेईन, तू भाषण नको देऊ मले. हा काय करा लागते आणि काय नाही तर मला समजते ना, मी हेंबाळा थोडी आहे तुझ्यासारखा बिनकली नाही न मी शिकेला ना. हो बा, तुला शिकेलाच बा, आम्ही काय आळान चोट, आम्हाला काय समजते हो. हा जाय बा जाय आणि ट्रिप आण जाय होय. जो तो येते न मलाच बोलते. अरे काय लेको लोक आहे तुम्ही रे, चाटूगिरी करता आले को हो. आपल्याला नाही पटत ते, आपल्याला काही घेऊन देईन. चाल ट्रिप घेऊन येऊ आपण. बोलते बोलतात तर कुत्रे भुकतच असतात नाही तरी. काय मुंशीराम भाऊ, काय चालू आहे हो?
काय बा, वावराची कामगिरी राहिली ना गड्या, पणजी मारणे होऊन नाही राहिली बा. हे ट्रॅक्टरवाले चाटा मारून राहिले ना.
झुंबर तो सेटिंग लहान हो, झुंबर तर असतं देते काढून वावर. हा तो गडी तुम्हाला माहिती आहे कसा फटकनी काम आहे त्याचं.
बाबा तो झुमऱ्याच तर मेळ नाही देऊन राहिला ना, नाही तर मी दरवर्षी पाटलाला 5 एकरात देत असतो. पण यंदा तो झुमऱ्या ड्रायव्हर झाला त्या ट्रॅक्टरवर, तो झुमऱ्या म्हणते तुमचं 6 एकर वावर, मी 5 एकरात काढत नाही म्हणते. असा गेम आहे.
आता या झुमऱ्याचा ट्रॅक्टर नाही फॅक्टर नाही आल्या, काय होबाशी करा लागते. पाटील 5 एकराचे पैसे घ्यायला तयार आहे. हं? हे साले ड्रायव्हर लोकांना मधा मधा फालकं मारायचाच करतात. हा मग काय 50-100 देऊन टाकते तुम्ही त्याले.
तो झुमऱ्या 50-100, अरे बापा लय इमानदार आहे तो, रुपयाने खात, जेवढं असलं तेवढंच. दिवसभर ट्रॅक्टर चालवतो पोऱ्या, उन्हात आणा काहीच पाहत नाही, उन्हातान. मुत्याली उतरत नाही तर ट्रॅक्टरच्या खाली एकदा चालू केली की एवढी इमानदारी काम आहे ती. तो काय 50-100 घेणार आहे बापा, तो कसं चिरी मेळ आला पोरगा नाही, तो लय इमानदार आहे.
इमानदार तर आहेच म्हणा तो, पाटला चांगला माणूस सापडला, पण झुंबर सारखा माणूस नाही. काय किती खाल्लं ड्रायव्हर लोकांना पाटलाले.
नाही ना, पण हा इमानदार आपलं नुकसान होऊन राहिलं ना याच्या.
जो वावर काढणार आहे का मी सांगतो लागलं ते झुंबरले. हा, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, जाऊ द्या, 6-6 एकराचे पैसे देऊन टाका. कधी लोक थांबवता, वावराची कामगिरी करून घ्या झटकन. हे पाणी पावसाय काय खरं नाही पर्यंत.
सांग ना बा सदा, सांग ना.
भाऊ मुंशीराम भाऊ ते योगा लागला. अ, झुंबर झुंबर काय म्हणते रे गड्या आता? हा काय नाही गड्या झुंबर, या मुंशीराम भाऊचा वार देणार तेवढं काढून. मी कोण बाबा वार काढून देणार मुंशीराम भाऊचं? मुंशीराम भाऊ पाटलाला भेटा लागेल बा. हा आपण काय आहे बाबा?
गड्या, सदा असा बोलते.
बा तू पाटला ट्रॅक्टर ड्रायव्हर ना बा, तुला सांगायचं मग कोणाला सांगायचं? हो बाबा, आता काही ट्रॅक्टर ड्रायव्हर नाही, ट्रॅक्टर ड्रायव्हर नाही मी. हा काढलं बा मला पाटलानं. हा पाटील म्हणे ट्रॅक्टर येऊ नको म्हणे तू आपल्या.
अरे बा काय झालं बा? हं? तू तुला का चांगला माणूस आहेस बा, इमानदारीने काम करतो, तुला कोण काढलं पाटला ना?
काय करता मुंशीराम भाऊ, इमानदारी होली ना, इमानदारीचं जग नाही की हे सारं बेमानीचं जग आहे. काय झालं कोण? काहीच नाही राजा, ऊन तपून राहिलं तर देवलाल भाऊ तो माऊली आला माझं. काय म्हणे गड्या उन्हात ट्रॅक्टर चालून आला, ऊन लागेल म्हणे तुले. हा एखादा घंटा बस म्हणे अडीचा सावलीत, मग 4-4:30 झाले की मग ट्रॅक्टर सुरू कर म्हणे तू. म्हणे म्हटलं बा ठीक आहे बा, तरी मी त्याला नाही म्हणू बरं. पाटील आलात म्हटलं गोरू होईल कसं. हं? कसं आपल्याला पाहिजे नाही, इमानदारीचं खातो आपण, बेमानीचं काही नाही. नाही नाही म्हणे चाल म्हणे बसू म्हणे, काही येत नाही म्हणे पाटील. गेलो बा बसलो ना, आला पाटील. कधी तर बसत नाही राजा मी, पण त्या दिवशी बसलो मी आणि पकडलं म्हणे आणि दिलं बा पाटलानं काढून म्हणे. मग आता ही इमानदारी जग आहे काय लेका, तू रुपया कोणाला खात नाही लेका, दिवसभर चालू असतं. आता खरं आहे ना बा, एवढं ऊन तपून राहिलं तर माणसाला असं वाटते बसायला एकदा घडीभर. हा उन्हात कोणी काम करीन काय नाही का, मॅट आहे की नाही हा पाटील बी. जाऊ द्या राजा, पाटलाला पटलं नाही आपलं तर काय करता, दिलं दिलं बा काढून. आता पाहू आता दुसरं काहीतरी नवीन.
का मी तुला म्हणू का मा 6 एकर वावरात 5 एकरात घे तू, तू नाही म्हणस, एवढी इमानदारी का तू? त्या इमानदारीचं कोणतं फलित भेटलं तुले? हा ही इमानदारीचं जग नाही बाबू, बेमानीचं जग आहे. हा सारे हरामखोर व्हायला तटीचा.
त्यान मुंशीराम भाऊ आपली इमानदारी काय, मग आपण काय बेमानी केली का? पाटला लक्षात कधी ना कधी येईन.
काही नाही काही झिंबर, तू काही टेन्शन घेऊ नको, इमानदारीचं फळ चांगलाच भेटणार आहे. हो बा, आता पाहू बा काय होते तर. हा, चला बा, येतो मग मी.
हे गड्या सदा हा इमानदारीचे जे हा पोऱ्या लेखाचा बुरा पोटावर घेताय. हं? रातभर दिवस ट्रॅक्टर चालवलं पोऱ्यान 400 रुपये रोज आहे. हा, जराशी बेमानी नाही केली आहे ना. दुसरे ड्रायव्हर कोणते सुद्धा त्या पाटला भेटून राहिले हं? सारे कोणी डिझेल विकते तर कोणी 4 एकरातलं 2 एकराचेच पैसे हाती टेकवते, असे बेमान आहेत.
नाही, पाटलाले असं दाबून बसायला पाहिजे, इमानदार लोकांची किंमतच नसते ना. उकडे रे बा भांदास, तू तर बा ट्रॅक्टर ड्रायव्हर झाला बा डायरेक्ट. हो हो गड्या, पाटील म्हणत गड्या आपल्या ड्रायव्हर नाही तर ये बा तू ट्रॅक्टर चालवायला. म्हटलं बरं आहे बा, मग मसाला आणि बकऱ्या चारल्यापेक्षा तर बरं आहे बा, हे स्टेअरिंग भेटला आता आहे ती डोगो डोगो चालवा आपलं. तर मौले सांगितलं की नाही बा की मसाला आणि बकऱ्या चारत नाही मी, चाललो म्हणून पाटला घरी कामाला. आता काय सांगा लागते रे बा, आपण नका घेऊन खायला ते बांडवर लिहून दिला मी की परमाणु तुमच्यासाठी कामाला येईन म्हणून मी. हा, जटी जास्त भेटलं तटी चाललो मी. हा, आपण का कोणा धरेल बांधीला रे गड्या? नाही बांधात, पण सांगायला पाहिजे की राजा मी तुमच्यासाठी काही कामाला येत नाही बा, पाटलासाठी चाललो कामाले. कसं माणूस म्हणून बी राहते. शांताराम भाऊ मग तुला थांबलून राहिले ते बा. घाबरू गड्या, कसं आहे, संधी आली तर सोनं करा माणसानं. पाटील म्हणे ट्रॅक्टरवर चाल, ट्रॅक्टरवर आलो आपण. हा, कसं 400 रुपये रोज भेटून राहिला आणि 200त काही होत नाही आपलं. हा, त्यामुळे भाऊ शांताराम भाऊचं काम आपण सोडलं. हो ना हो ना, संधी तर सोडायलाच नाही पाहिजे माणसानं, पण एक शब्द कानावर टाकायला पाहिजे ना की बा मी ट्रॅक्टरवर चाललो राजा, मी काही येणार नाही तुमच्या. हो हो, मी मा पाहिन बा, काय तर सांगायचं नाही सांगायचं तर तू नको शिकू मले काय आहे तर. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उर्वरित भाग आपण उद्या पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स करायला विसरू नका बरं.